ओम शांती. 3 एप्रिल 2020ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे परिवाराबरोबर प्रेम निभावण्यासाठी ज्ञानस्वरूप बनून बाप समान साक्षीपंच्या स्थितीमध्ये राहायचे आहे. बाप, स्व, ड्रामा आणि परिवार चारही संबंधात निश्चयबुद्धी बनून विजयी बनायचे आहे. आज समर्थ बाप आपल्या समर्थ मुलांना पाहत आहेत, कारण प्रत्येक मुलगा स्नेहमध्ये बाप समान बनण्याचा पुरुषार्थ लगनने करत आहेत. बाबा म्हणतात वाह बच्चे वाह, कारण मुलं बापाचेही मस्तकावरील ताज आहेत. मुलांची पूजा डबल रूपाने होते आणि बाबांची तर पूजा एकाच रूपाने होते. बापदादा म्हणतात म्हणून मुलं बापापेक्षाही पुढे आहेत. बापदादांनी आज अमृतवेलेमध्ये मुलांमधील ज्ञानाचा आधार पाहिला आणि तो आधार आहे निश्चय. निश्चय बुद्धी विजयी. सगळ्यांचा नंबरवार बापामध्ये निश्चय आहे, त्याची निशाणी आहे. सगळ्यांनी बापाला ओळखले, बापाचे बनले आणि बाबांना भेटायला आले. बाबामध्ये प्रत्येक मुलाचा अटूट निश्चय आहे, कारण बाबांच्या सोबत आणखी निश्चय पक्का होतो, तो आहे स्वतःमध्ये निश्चय, ड्रामामध्ये निश्चय आणि परिवारामध्ये निश्चय. या चारही प्रकारच्या निश्चयामध्ये पक्के असणे म्हणजेच निश्चय बुद्धी विजयंती बनणे. स्वतःमधला निश्चय म्हणजे मी बापद्वारा स्वमानधारी आहे, स्वराज्य अधिकारी आहे. स्वतः बापाने मला खूप स्वमान दिले आहेत. एक एक स्वमान स्मृतीमध्ये आणला की नशा चढतो. मुलांना बाप दादांनी स्वमान दिले आहेत.
एक एक स्वमान आठवायचा आणि खुशीमध्ये उडत राहायचे आहे. मी बापद्वारा स्वराज्य अधिकारी, स्वमान अधिकारी, कोटीमधून कोणी आत्मा आहे. निश्चयचा अर्थ आहे सफलता. असे नाही की आमचा बापामध्ये निश्चय आहे, बापामध्ये आहे हे खूप चांगले, पण बापासोबतच स्वतःमध्येही निश्चय पाहिजे, स्वतःचा नशा पाहिजे. मी कोण? एक एक स्वमान निश्चय आणि नशा चालण्यातून, वागण्यातून आणि चेहऱ्यातून दिसला पाहिजे. याबरोबरच ड्रामामध्येही निश्चय जरुरी आहे, कारण ड्रामामध्ये विघ्नही येतात आणि सफलताही होते. जर ड्रामामध्ये पक्का निश्चय असेल तर ड्रामाच्या निश्चयाने जे निश्चयबुद्धी आहेत ते विघ्नांना समाधान स्वरूपात बदलवून टाकतात, कारण निश्चय म्हणजेच विजय. परिवर्तन करण्यात वेळ लागत नाही. हा निश्चय राहतो की मीच कल्प पहिलेची समाधान स्वरूप म्हणजे सफल आत्मा आहे. नशा असतो की मीच होती, मीच आहे आणि मीच बनणार. म्हणून पुरुषार्थी जीवनामध्ये ड्रामावर निश्चय असणे गरजेचे आहे. चौथा निश्चय आहे परिवारावर निश्चय, कारण बाबांनी येताच परिवाराचा जन्म झाला. परिवार कोणाचा आहे? इतका मोठा परिवार आणखी कोणाचा असू शकत नाही. परिवाराचा निश्चय 21 जन्म सोबत राहीन. परिवारासोबतच संबंधात यायचे आहे. परिवारमध्ये चालण्यात अटेन्शन ठेवावं लागते, कारण प्रत्येकाचे संस्कार वेगवेगळे आहेत आणि असतीलही.
इतक्या मोठ्या परिवारमध्ये सगळ्या संस्कारांना समजून एक परिवार, एक बाप, एक राज्य, एक होऊन चालायचे आहे. जसा परिवार मोठा आहे तसेच एकमेकांचं मन मोठं पाहिजे. प्रत्येकासाठी शुभ भावना, शुभकामनाची स्थिती पाहिजे, कारण परिवारामध्ये संस्कार स्वभाव येणारच आहेत. राज्यामध्ये परिवाराची आवश्यकता असतेच. 21 जन्म वेगवेगळ्या रूपाने परिवाराच्या सोबत राहायचे आहे. परिवाराला सोडून कुठे जाऊ शकत नाही. 4 निश्चयातला एक जरी निश्चय कमी झाला तरी स्थिती हलचलमध्ये येते. सगळ्यात जास्त आवश्यक आहे परिवाराच्या संबंधात पास होणे. परिवाराच्या सोबत चालत असताना विघ्न लहान असो की मोठे असो, पण ते त्रासदायक होते. का, कसे असे प्रश्न परिवाराच्या संबंधात येतात, पण आपल्याला मिळून चालायचे आहे. परिवाराची प्रीत निभवायची आहे, कारण हा बापाचा परिवार आहे, ईश्वराचा परिवार आहे. हा नशा राहायला पाहिजे. वाह बाबा, वाह ड्रामा, वाह मी आणि वाह परिवार. परिवारामध्ये संस्कार येणारच आहे. स्वतःलाही परिवर्तन करायचे आहे आणि परिवारालाही श्रेष्ठ दृष्टीने बघायचे आहे. ओम शांती.